आणि तुमच्याकडून नाराजगी पण होती की सर्जा कधी भेटेल आम्हाला, आणि तो आज क्षण आलाय, काय बोला
तर बघा, ताई नाराज होत्या ही शंभर टक्के मला अरुणला माहिती होतं. जगदीशी त्यांचं कॉन्टॅक्ट चालत असायचं.
असेल की आपण वेगवेगळ्या गटामध्ये पळूया.
हां, मग तर ठीक आहे, काय ताई डिसिजन घेतला. पण कसं झालं, मुंबईच्या दोन्ही गाड्या लागल्या होत्या, तर अलग अलग जर पडल्या असत्या तर दोन्ही गाड्या गुलालात राहिल्या असत्या.
बरोबर
दिवसाच्या वासरांना प्रेम मिळाला. आज सदासदी माणूस टू व्हीलर किंवा सायकल घेऊ शकत नाही, तर आज एवढी मोठी फॉर्च्युनर स्वतःचे बैल जिंकून देत आहेत, कोणाच्या तरी ते नशिबात असणार असं.
बरोबर. अ, नाना शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज एक चांगला असा श्रीनाथ केसरी बघा, आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पण इथं पोहोचल्यात आणि त्या मैदानामध्ये कुठेतरी आपल्या सर्जानी एक चांगला मला वाटतं अंतरात गट काढलाय. अ, कितव्या गटात गाडी पळाली ती सांगा ना.
आपली गाडी सहा नंबर गटात पळाली, सहाव्या फाटीवरती पळाली. गट पण अतिशय चांगला होता, कारण संतोष तोडकर पण आमचे चांगले मित्र आहेत, माझ्यापेक्षा अरुणशी जगदीश त्यांचे चांगले संबंध आहेत, त्यांचीही गाडी सुंदरशी होती आमच्या गटाला. पण शेवटी लास्टच्या क्षणाला आपण विजय प्राप्त केला गटात.
बरोबर आहे. मग आता बघा भरपूर सारे का आपले मुंबईचे गाडा मालक आहेत ना, एकामेकाशी फोनवर कॉन्टॅक्ट करतात का बाबा आम्ही तुमच्या गटामध्ये नाही पळत, तुम्ही आम्ही आमच्या गटामध्ये, असं काही बोलणं झालं का?
नाही, अरुणशी जगदीशशी जर काय झालं असेल, कारण माझ्याशी काही ते कॉन्टॅक्टला नसतात एवढे, कारण तुम्हालाही माहिती आहे की अरुण आणि जगदीश हेच नियोजन करतात, पण शंभर टक्के काहीतरी बोलणं झालं असेल असं नसेल.
बोलणं झालं असेल की आपण वेगवेगळ्या गटामध्ये पळूया.
हां, मग तर ठीक आहे, काय ताई डिसिजन घेतला. पण कसं झालं, मुंबईच्या दोन्ही गाड्या लागल्या होत्या, तर अलग अलग जर पडल्या असत्या तर दोन्ही गाड्या गुलालात राहिल्या असत्या.
बरोबर आहे. आता कुठेतरी एक महत्त्वाचा मुद्दा, आपल्या उर्मिला ताई त्यांची एक मन इच्छा पण होती आणि तुमच्याकडून नाराजगी पण होती की सर्जा कधी भेटेल आम्हाला, आणि तो आज क्षण आलाय, काय बोला.
तर बघा, ताई नाराज होत्या ही शंभर टक्के मला अरुणला माहिती होतं, जगदीशशी त्यांचं कॉन्टॅक्ट चालत असायचं. पण मला एक गोष्टीचा ताईंचा फार अभिमान वाटतो की ज्या टायमाला आमचा काहीच विषय नव्हता, संबंध नव्हते, त्या टायमाला ताई सांगितलं होतं की घोट मला फार आवडतो आणि का जगदीश दादा देत नाहीत. तर त्याच्यात थोडंसं काहीतरी बैलाची मागे दुखापत होती, तुम्हाला माहीत होतं, त्याच्यामुळं आम्ही थोडंसं एक दोन पाऊल मागं जात होतो.
बरोबर आहे.
पण आज बघा, जेव्हा नियोजन घडून आलं तेव्हा ते अति चांगल्या मैदानाला घडून आलं ना. की आज जे महाराष्ट्रात नावलौकिक जे मैदान राहील त्या मैदानाला ताई आणि आम्ही पळालो.
बरोबर. मला वाटतं इतिहासामध्ये एक नोंदणी होईल या मैदानाची. आज अखंड महाराष्ट्र इथं म्हणजे अ, एक अ, सांगण्याचं तात्पर्य असं होणार की इथं आदत आणि दुसरा या वासरांच्या गाडा मालकांना एक चांगलासा अ, वाव मिळाला, प्रेम मिळाला.
बघा, आदात आणि दुसऱ्याच्या वासरांना प्रेम मिळाला. आज सदासदी माणूस टू व्हीलर किंवा सायकल घेऊ शकत नाही, तर आज एवढी मोठी फॉर्च्युनर स्वतःचे बैल जिंकून देत आहेत, कोणाच्या तरी ते नशिबात असणार असं नाही सांगत की ती आपल्याच नशिबात आहे म्हणून.
बरोबर आहे.
पण आज फॉर्च्युनर कोणाच्या घरी जाणं ही गोष्ट खाऊ नये ना.
खाऊ नये.
थार जाणं, त्यानंतर तुमचे ट्रॅक्टर जाणं, एखाद्या शेतकऱ्याच्या घरी जर ट्रॅक्टर गेला तर त्याला त्याचं उत्पन्न आहेच ना.
बरोबर आहे.
आज मोटरसायकल आहेत, बुलेट आहेत, प्रत्येक गटाला मोटरसायकल मिळणार आहेत.
बरोबर आहे.
आणि त्या दिवशी दादांची मी बाईट ऐकली पूर्ण, चंद्रहार पाटील प्रेजला की दहा तारखेनंतर आम्ही बक्षीस वाटपाची प्रक्रिया चालू करणार आहोत. जे गट आहेत तेही पेपर जमा करायचे, पासिंग झाल्यानंतरच गाडी भेटणार आहे. आणि त्यांचं असं चाललं आहे की हे जी दहा बक्षीस आहेत ती मुंबईला द्यायची. एक त्याचा पण मंत्रालयामध्ये किंवा शिंदे साहेबांच्या हस्ते जर बक्षीस घेतलं, आज ते पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत, तर प्रत्येकाला अभिमान आहेच ना तो.
बरोबर. जे आयोजक आहेत चंद्रहारदादा पाटील यांच्याविषयी काय बोलाल?
बघा, चंद्रहार दादा पाटलांनी मागं पण थारचं मैदान घेतलं, जेव्हा तिढा पडला होता त्या एकच मिनिटात तिढा सोडवला आणि दोन्ही मालकांना दोन थार दिले. तसा त्याही आत्ता जे हे केलंय, म्हणजे मी आज जेव्हा आलो गाडी तिकडं टाकली होती त्या टायमाला मला समजलं की एवढे घोडे का, तेव्हा मला समजलं की घोड्यांच्या पण शर्ती आहेत. म्हणजे एकाच माळावरती म्हणतात ना ते हा कोड्याचा माळ, त्या माळावरचं कोडं न सुटण्यासारखं आहे कोणाला.
बरोबर आहे. म्हणजे ती म्हणतात ना अ, बैलगाडा शर्यत क्षेत्रात शेतकऱ्यांची पंढरी उतरवली इथं आज, काय बोलाल?
बघा, आज शेतकऱ्यांना जे जे लागतात, आता घोडा शेतकऱ्यांचा आहे, बैल आहे, त्यानंतर त्यानंतर मला एक तुम्ही सांगा की त्यांचं जे सात फेऱ्याचं म्हणजे किलोमीटरचं मैदान आहे, म्हणजे काही काहीच नाही ठेवलं ना, श्न श्न श्वानांचं ठेवलं, शेतकऱ्यांचं कुठल्याच गोष्टीला काही हे नाही केलं असं.
श्वानांचं पण. बरोबर आहे. बरोबर आहे. आणि कुठेतरी मागं बघा काही पाऊस चालू होता, आता पाऊस थांबलाय अखंड महाराष्ट्रामध्ये, कुठेतरी त्यांना ट्रोलिंग पण झाली की शेतकऱ्यांचा विचार न केला गेला, पण इथं आज शेतकरी, आता तुम्ही सांगत असाल थारची किंमत तुम्हालाच माहिती असेल किती शेतकऱ्यासाठी एक अभिमानाची गोष्ट असेल.
आता तुम्हाला मी सांगतो, मी घेतली अरुणनी रॉक घेतली, त्यांनी सत्तावीस की अठ्ठावीसला घेतली, मी आत्ता घेतली तर चौदा साठला घेतली, बरोबर आहे. म्हणजे एक थारची किंमत सरासरी चौदा लाख साठ हजार आहे.
आणि फॉर्च्युनर.
आज फॉर्च्युनर ही आत्ता एक दोन महिन्यापूर्वी मी घेतली, मलाही माहिती आहे तिची काय किंमत आहे. म्हणजे हे एवढं मोठं बक्षीस जे आज बैलगाडीवाल्यांसाठी ठेवलं आहे, हे पोराही पोरं जी संपत्ती कमवून बापाला देणार नाहीत ते आज ते बैल देणार आहेत.
बरोबर आहे.
हे माझा असो कोणाचाही कोणाचाही नंदी असून द्या,
बरोबर आहे.
एक बाईक घ्यायला आपल्याला हप्त्यावर घ्यावी लागते, पण आज गटाला बाईक नेणार आहे माणूस.
हो, बरोबर आहे. आणि एक जी जोरी पळाली, अ, तुम्ही स्वतः डोळ्याने बघितली असेल, प्रेक्षकांची एक म्हणजे एक काय म्हणतात ते एक मनाची एक इच्छा पूर्ण झाली की राजा आणि सर्जा कधी पडणार होता तो आज पळाला, काय बोला?
बघा, प्रत्येकाची इच्छा होती, आमची इच्छा होती ताईच्या मैदानाला पळायची का नव्हती असा काही विषय नव्हता. पण आजची जी जोडी पळाली, जशी अजितदादा केसरीला बकासूर आणि सर्जा पळाला, तसा आज राजा सर्जा पळाला.
बरोबर आहे. आणि मला वाटतं त्याचा गुरु पण आलेला आहे, बकासूर पण इथं आहे मैदानात.
बघा, बकासूर पण इथं आलेला आहे, त्याचा त्याला आशीर्वाद आहे. मुंबईला तुम्ही बघितलं असेल की गुरुबरोबर आम्ही फेरा काढूनच वरती आलो, म्हणजे गुरुनी पळताना काहीतरी त्याला कानमंत्र दिले असतील.
बरोबर आहे. मथुर पण पोहोचलाय.
हा, त्याच्यानंतर आज मथुर पण गटपास झालेला आहे.
बरोबर, एक आदत वासरू घेऊन तो पण मथुर मथुर आहे खरोखर.
मथुर मथुर आहे.
आज भरपूर सारी बैला मी बघितली, कोणाच्या बैलाला मी नाव न ठेवत, पण ती म्हणतात ना शिस्त एक असावी, म्हणजे कुठल्या तरी प्रत्येक बैलामध्ये असतं, पण ते बॅलन्स होणं मुश्किल होतं एक आदत आणि एक बैलाचा.
तो असा आहे की तुम्ही आदात घाला ना तर त्याला पार महिन्याचं जन्मलेला वासरू घाला तरी तो लहान पोरासारखा त्याला गळ्यात घेऊन येणार. तो कुठल्या बैलाला त्रास देत नाही पळताना. त्याच्यामुळे मथुरवरती माझं अतोनात प्रेम आहे, माझं बकासूरवरती आहे, त्यानंतर मांगडे तात्याच्या सुंदरवरती पण आहे, कारण त्यांनी पण आजपर्यंत त्याचं नाव ठेवलं आहे.
बरोबर
बबलू शेटचं आपले हरणे असेल, म्हणजे जेवढे काही चांगले नंदी आहेत ते सगळे आपले लाडके आहेत.
बरोबर आहे. म्हणजे अखंड महाराष्ट्राच्या नंदीवर.
अखंड महाराष्ट्राचे लाडके.
बरोबर आहे. आता जशी गाडी पलवली बबलू चाचानी, काय बोलाल, खरोखर एक पाहण्यासारखा दृश्य होता.
कसं आहे माहिती आहे का, ते चाचा आणि हे यांचं ते समीकरण जुळलेलं आहे, त्याला ते परफेक्ट माहिती आहे कुठं हात घालायचा, कुठं नाही घालायचं, काय करायचं. त्यामुळं आम्ही त्याला कधी त्याच्यावरती हे नाही करत, प्रेशराईज नाही करत की तू अशी हाकल, तू तशी हाकल, नाही, कधीच नाही.
बरोबर आहे, म्हणजे कुठेतरी प्रश्नचिन्ह नाही केला जात. बरोबर.
तुझी गाडी आहे, तुला जशी हाकलायची तशी.
आणि अजून एक मी महत्त्वाचा मुद्दा घेईन. आता मी मगाशी तिथं गटावर ज्या गाड्या पलत होत्या, बघा जो प्रेक्षक वर्ग आहे आपल्या आवडत्या नंदीला पलताना पाहण्यासाठी येतोय, पण कुठेतरी त्यांच्या काही गाड्या ना त्या प्रे प्रेक्षकांमुळेच फॉल सुद्धा होतात, कारण ती समोरचा जो पट्टा असतं का आवरत नाही आणि का लोक मानत नाही, काय बोलाल?
काय होतंय माहिती आहे का, प्रत्येक प्रेक्षक येतोय म्हणून आज आपल्याला शर्यत खेळायला मजा वाटते, पण तुम्ही त्या नंदीवर प्रेम करून येताय, मग त्याच्यावर अन्याय नका ना करू.
बरोबर आहे,
मग तुम्हाला हाऊस वाटते की आम्हाला त्याला जवळून बघायचं पळताना, पण तेव्हा तो घाबरतोय ना, आणि तिथं गाडीचं मात्र होतंय ना.
घाबरतोय तो. बरोबर आहे, बरोबर आहे. ज- प्रसिद्ध समालोचक पण सर्व होते आणि कुठेतरी समालोचक आज अखंड महाराष्ट्राला बांधून ठेवतात, काय बोलाल?
बघा, समालोचक अतिशय सुंदर समालोचकगिरी करतायत. झेंडापंच आपले बापू असतील, नंबर टेकर असतील, प्रत्येकांचं काम आज चोख चालू आहे.
आता मुंबईवरून कधी सर्जा आलाय आणि तुम्ही कधी आलात?
मुंबईवरनं सरच्या चार दिवस झाला आलाय, किल्ले मच्छिंद्रगडला चाच्याकडे होता, जगदीश आणि गाडगे घेऊन आला होता.
चाच्याकडे असतो.
मग दुसऱ्या दिवशी अरुण आणि हनुमान आला. हे काल सगळे दुपारी आले, चार पाच वाजेपर्यंत भाई शेठ वगैरे आमचे सगळे पोचले. मी रात्री पोचलो, मी एक सव्वा एकला आलो.
म्हणजे संपूर्ण टीम किती जणांची असेल तरी?
जवळजवळ बारा गाड्या आहेत.
आणि पूर्ण महाराष्ट्रात याचा सर्जाचा चाहता पण इथं आहे.
हो, स्वतःच्या गावातून बारा गाड्या आलेल्या आहेत, सोयरे आहेत, बाकी मित्र आहेत, कर्जतपासून मित्र आलेले आहेत.
<laughs> बरोबर आहे,
म्हणजे जो तो काही जे लोक होते ते अलग ठिकाणी राहिलेले. एकाच हॉटेलवरती आमच्या सात गाड्या थांबल्या होत्या.
बरोबर आहे. मला वाटतं आज जो ज्याचा कोणाचा पण आदात किंवा दुसरा हा वासरू जर एक, एक नंबरचा मानकरी ठरतोय तर मला वाटतं वासरांना खूप मोठ्या किंमती येतील आता पुढे जाऊन.
बैलगाडी क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना आलेले चांगले दिवस आहे, पण प्रत्येक जसं विनायक शेठ सांगतात की संधीचं सोनं कसं करून घ्यायचं हे प्रत्येकाला त्या टायमाला कळलं पाहिजे.
बरोबर आहे. आता राजाचा आणि याचा पल बघून तुम्हाला काय वाटलं, आता पुढं पण ही जोडी पलवावं की काय वाटतं?
पळू ना, तुम्हाला माहिती आहे आपण प्रत्येकाच्या दर डबल डबल पळतोच.
बरोबर आहे. आता ताईंचं तुमचं बोलणं झालं का, काय आज गाडी पळाली त्याच्यानंतर काय?
नाही, ताई अजून मला भेटल्या नाही. ताईने अरुणला विचारलं की नानादा कुठे आहेत म्हणून, तर माझी जर तब्येत शुगर वाढली असल्या कारण मी गाडीतच झोपलेलो होतो सकाळपासून. तर आता ताईला जाणार आहे भेटायला मी, थोडं ऊन कमी झाल्यावरती,
म्हणजे कुठेतरी चांगले आज भेट, म्हणजे त्यांच्या मनाची इच्छा पूर्ण झालेली आहे.
त्यासाठीच जाणार आहे, बाकी कशासाठी नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जी ताईंची मनामध्ये काय नाराजी होती आमच्याबद्दल की का घोट त्यांना भेटत नव्हता, तर तो आज त्यांना भेटला आणि तो पण सगळ्यात मोठ्या मैदानाला भेटला.
सगळ्यात मोठा आणि सगळ्यात मोठ्या फरकात सुद्धा गटाला आला. आणि जसं आता तुम्ही ताईंना भेटणार, बघा एक महिला असताना आज खूप साऱ्या महिला खूप साऱ्या महिलांना अ, या क्षेत्रात येत चालल्यात, काय बोलाल ताईंना बघून?
बघ, आपलं शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आज एक महिला एवढी मोठी बली बैलगाडी मालकीण होते. त्या टायमाला फक्त आपण शारदाताईंचं नाव ऐकायचो, शारदा पाटील ताई पुणे पुणे हेच नाव ऐकायचो.
हो, बरोबर आहे.
मी त्या टायमाला त्यांचा चंद्या वगैरे पळा, त्या टायमाला आमचे बैल पळत होते. त्यानंतर जर एवढं मोठं नाव ऐकलं असेल तर उर्मिला ताईंचं.
आणि मला वाटतं आवर्जून तुम्हाला मी प्रश्न घेईन, आपल्या मुंबईला पण अ, भ- भरपूर साऱ्या मुली आता बैलांना द- पकडून मैदानामध्ये असतात, काय बोलाल?
मला आवडतंय, मुलीने का मागं राहावं, मुलगी होणं गुन्हा नाही, पण तिने तिचं कलियुग अंगातले गुण दाखवावे आणि आई वडिलांचं नाव पुढे रोशन करावं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आता जास्त वेळ नाही घेत, आता सेमीला पण जायचं आहे पलाला. जसं आज गट कारला त्यानुसार सेमी पण करा आणि चांगलासा गुलाल पण घ्यावा. माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद.